श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. नवरात्रीचा पहिलाच दिवस म्हणजे घटस्थापना आणि या घटस्थापनेच्या दिवशी अनेक जणांच्या घरी घट बसवले जातात. प्रत्येकजण आपापल्या कुळाचाराप्रमाणे परंपरेनुसार घरामध्ये घटस्थापना करतात. तर यावर्षी गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबरला नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर नवरात्रीच्या या नऊ दिवसात दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. पण नवरात्री येण्याआधी घरामध्ये घटस्थापना करण्यापूर्वी घरातील स्त्रियांनी कोणकोणती कामे करायची आहेत हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर घरातील अशा काही वस्तू आहेत की ज्या आपल्याला नवरात्री येण्याआधी घराबाहेर काढून टाकायच्या आहेत. नवरात्री येण्याआधी जर आपण अशी काही कामे केली तर आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा संपेल, आपल्या घरामध्ये वातावरण चांगलं राहील आणि देवी आई आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल, आपल्याला भरभरून आशीर्वादही देईल. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या घराबाहेर काढायच्या आहेत किंवा कोणती कामे आहेत ती स्त्रियांनी करायची आहेत तर ती आपण यापुढे जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, आपले व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर येत्या तीन तारखेपासून नवरात्री सुरू होत आहे. नवरात्रीचा सण अगदी काही दिवसांवरतीच येऊन थांबलेला आहे. आपल्याकडे फक्त थोडेच दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि सर्वांची नवरात्रीची साफसफाईसुद्धा सुरू झालेली आहे. आपण नवरात्रीच्या नऊ दिवसात घटस्थापना करत असतो, त्यामुळे प्रत्येकाच्या घरोघरी आपण घराची साफसफाई म्हणजेच दसरा काढत असतो. तर घटस्थापना करण्याआधी सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे आपल्या घराची संपूर्ण साफसफाई. हे तर आपण आता सध्या करतच आहोत. तर लक्षात ठेवा, नवरात्री येण्याआधी आपल्या घरात घट बसवण्यापूर्वी आपल्याला संपूर्ण घराची साफसफाई करायची आहे. मग ते किचन असेल, बेडरूम असेल किंवा हॉल असेल किंवा आपल्या घराचा कोणताही पॅसेज असेल तर तिथली साफसफाई ही स्त्रियांनीच करावी असं काही नाही, घरातील सर्वांनी मिळून घराची साफसफाई करू शकता. घर हे आपल्या सगळ्यांचं असतं, त्यामुळे सर्वजण मिळून आपण आपल्या घराची साफसफाई करू शकता. तर गावाकडे अजूनही काही भागामध्ये घटस्थापना होण्यापूर्वी किंवा नवरात्री येण्याआधी पंधरा ते वीस दिवस अगोदरपासूनच घराची साफसफाई करायला सुरुवात होते. भांडी वगैरे किचनमधल्या बरण्या किंवा जे काही साफसफाई असते तर त्यालाच आपण दसरा काढणं असंही म्हणतो. आपलं घर छोटं असेल किंवा मोठं असेल परंतु एकाच दिवशी सगळं घासून पुसून स्वच्छ करणं जमत नाही किंवा जर घर मोठं असेल तर खूप लोड होतो. त्यामुळे तुम्ही पंधरा वीस दिवस अगोदरपासूनच रोज थोडं थोडं करायला सुरुवात केली तरी नवरात्री येण्यापूर्वी सगळं काही स्वच्छ होऊन जातं. त्यामुळे आपल्याला सर्वात पहिली गोष्ट करायची आहे ते म्हणजे ती म्हणजे आपल्या संपूर्ण घरातील जे काही जाळं जळमटं असेल तर ते आधी आपल्याला काढायचं आहे.
कारण जिथे जाळं जळमटं असेल तिथे माता लक्ष्मी कधीही वास करत नाही, तर तिथे अलक्ष्मी असते, म्हणजेच अलक्ष्मी तिथे वास करते. त्यामुळे आपल्याला सगळ्यात आधी आपल्या घरामधील कुठेही छोटीशी जाळी जरी बसलेली असेल तर ती सुद्धा काढून घ्यायची आहे. खिडक्या वगैरे असतील तर त्यासुद्धा साफ करून घ्यायच्या आहेत, धुवून घ्यायच्या आहेत. कारण नवरात्रीचे हे नऊ दिवस खूप पवित्र, शुद्ध आणि सात्विक असतात. त्यामुळे या नऊ दिवसात आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते. देवी सूक्ष्म स्वरूपात का होईना आपल्या घरामध्ये वास करत असते. कुलदेवीचा वास आपल्या घरामध्ये असतो आणि तिने भरभरून आपल्याला आशीर्वाद द्यावा यासाठी आपण हे सर्व काही करायचं आहे. आपल्या संपूर्ण घरातील ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तू आपण नवरात्री येण्याआधी धुवून काढायच्या आहेत, धुवून काढायच्या आहेत. त्यामध्ये तुमचे कपडे असतील, बेडशीट, खिडक्यांचे पडदे, अंथरूण, पांघरूण अशा ज्या काही वस्तू आहेत किंवा कपडे आहेत आपण नवरात्री येण्याआधी सर्व धुवून काढायचे आहेत. कारण यामध्ये थोड्या का होईना प्रमाणामध्ये धूळ किंवा माती असते, त्यामुळे एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा त्यामध्ये साठलेली असते. काही जण घराला रंगसुद्धा या नवरात्रीच्या काळामध्ये देतात, घराची सगळी साफसफाई करतात आणि जेवढी जास्त आपण साफसफाई करेल तेवढं आपल्यासाठी चांगलं असतं, कारण नवरात्री येण्याआधी आपल्याला हे करणं गरजेचं आहे. ज्या वस्तू तुम्ही धुवू शकत असाल तर त्या तुम्ही नक्की धुवू शकता. तर त्यानंतर तुम्ही ज्या वस्तू धुवू शकत नाही तर त्या तुम्ही उन्हामध्ये वाळवू शकता, म्हणजे ज्यामध्ये उशा असतील, गाद्या असतील तर त्या तुम्ही उन्हामध्ये सुकवू शकता किंवा वाळत टाकू शकता. तसेच खिडक्या, दरवाजे, टेबल किंवा आपल्या घरामध्ये जे काही फर्निचर असेल तर जे पुसण्यायोग्य आहे तर त्या पुसण्यासारख्या गोष्टी आहेत त्या आपण स्वच्छ पुसून घेऊ शकता. थोडक्यात सांगायचं झालं तर जेवढी साफसफाई जमेल तेवढी नक्कीच करावी, त्यामुळे तुम्हाला देवी आईचा आशीर्वाद नक्कीच मिळेल आणि तुमच्या घरामध्ये तिचा वास कायम राहील. बघा, तुम्ही स्वतःसुद्धा अनुभवला असेल की आप तुम्ही दसऱ्याची साफसफाई करायला सुरुवात केली असेल. जरी तुम्ही एखादा घराचा म्हणजे किचन जरी साफ केला असेल, तुम्ही भांडी जरी घासली असतील तर तुम्हाला घरामध्ये किचनमध्ये गेल्याबरोबर अगदी प्रसन्न वाटतं. तसंच देवी आईला सुद्धा स्वच्छता अतिशय प्रिय आहे. ज्या ठिकाणी स्वच्छता असते, शांतता असते तर त्या ठिकाणी देवीचा वास हा अखंड राहतो. उगीच असं म्हटलेलं नाही की जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी वास करते. त्यामुळे आपण आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढी आपल्या घराची स्वच्छताही नक्की करायची आहे. पण साफसफाई करताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की काही वस्तू आपण ज्या ठेवलेल्या असतात की आपल्याला त्या पुन्हा लागू शकतात. मग त्या तुटलेल्या असतील, फुटलेल्या वस्तू असतील तर त्यासुद्धा आपण जपून ठेवतो. पण त्या वस्तू जर तुम्ही वापरत नसाल ज्या तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतात त्या मात्र नवरात्री येण्याआधीच, म्हणजे तुम्ही दसरा काढत आहात तर त्यावेळेसच तुम्ही त्या घराबाहेर काढून टाकायच्या आहेत. मग त्या देवघरातील मूर्त्या असतील, फोटो फ्रेम असतील किंवा मग इतर देवाचं कोणतंही साहित्य असेल, वस्त्र असेल किंवा देवाचं कोणतेही साहित्य तुटलं फुटलेलं असेल, त्याचबरोबर किचनमधली भांडी असतील तुटलेली फुटलेली किंवा चिरा पडलेली किंवा हॉलमध्ये जे काही तुटकं फुटकं सामान असेल, आपल्याला ते नवरात्री येण्याआधी साफसफाई करताना घराबाहेर काढून टाकायचं आहे. देवघरातील वस्तू मात्र आपल्याला त्या वाहत्या पाण्यामध्ये किंवा नदीमध्ये विसर्जित करायच्या आहेत आणि बाकीच्या वस्तू मग तुम्ही कचऱ्यामध्ये टाकू शकता. कारण तुटल्या फुटलेल्या वस्तूमध्ये नकारात्मक ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणावर असते आणि त्यामुळे आपल्या घरातील वातावरणसुद्धा नकारात्मक होऊन जातं. त्यामुळे घरामध्ये सारखे वादविवाद, भांडण, तंटा, कोणालाही अपशब्द बोलणे अशा काही गोष्टी घडून जातात. त्यामुळे साफसफाई करताना नको असलेली रद्दी, नको असलेले कपडे, वापरत नसलेले कपडे, त्याचबरोबर फुटके तुटके कप, भरण्या, जे काही तुमच्या घरामध्ये जे तुम्ही वापरत नसाल आणि तुटलेलं फुटलेलं असेल तर ते सर्व तुम्हाला दसऱ्याच्या आधी किंवा घटस्थापना करण्याच्या आधी हे काढून टाकायचं आहे. त्याचबरोबर बघा चपला, तर चपला हा पण तेवढाच महत्त्वाचा भाग आहे. चपलांमध्ये बरीच दरिद्री असते, त्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये घरात चपला साठवून ठेवू नका. जेवढ्या लागणार आहेत किंवा जेवढ्या तुम्ही वापरताय तेवढ्याच ठेवा. बाकीच्या असतील तर त्या कोणाला तरी देऊन टाका किंवा तुम्ही खराब झाल्या असतील तर त्या टाकून पण देऊ शकता. तर अशा पद्धतीने संपूर्ण घराची साफसफाई करून नको असलेल्या वस्तू मात्र आवर्जून घराच्या बाहेर काढायच्या आहेत. आणि आपण कितीही साफसफाई केली तरी काहीतरी थोडंसं राहतं, तर त्यामुळे नवरात्रीच्या दिवशी किंवा एक दिवस अगोदर घटस्थापना करण्यापूर्वी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडायला विसरायचं नाही. आपण सर्वजण गोमूत्र हे किती पवित्र आहे हे समजतो. जरी काही कारणास्तव तुम्हाला सगळी साफसफाई करणं जमलं नसेल तर तुम्ही गोमूत्र मात्र अवश्य शिंपडावं, त्यामुळे तुमचं घर पवित्र होऊन जातं. कारण देवी आईला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. जर आपलं घर असं पवित्र असलं तर देवीसुद्धा आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल. कारण या नऊ दिवसात दुर्गा देवीच्या नऊ रूपाची पूजा केली जाते. या नऊ दिवसामध्ये आपण आपल्या घरात घटस्थापना करत असतो आणि हे घट आपण आपल्या कुलदेवीचे बसवत असतो. त्यामुळे या दिवसात आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. आणि विशेष सांगायचं झालं तर तुम्ही कितीही देवधर्म करा पण आपल्या कुलदेवीची सेवा मात्र करायला विसरू नका. कारण कुलदेवीची सेवा केली तर आपला कुळाचार हा कायम होत राहील, आपल्याला कधीच कशाचीच कमी पडणार नाही. देवीच्या आशीर्वादाने सर्व काही मंगलमय होईल. पण त्यापूर्वी आपण नवरात्री येण्याआधी आपलं संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. जर आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा असेल किंवा अस्वच्छता असेल तर देव कधीही प्रसन्न होत नाही. घरामध्ये नको असलेल्या वस्तू तुटलेल्या फुटलेल्या असतील तर त्यामधून वास्तुदोष निर्माण होतो, नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्यामुळे घरामध्ये कटकटी, भांडण, वाद, वादविवाद अशा गोष्टी होत राहतात.
त्यामुळे घटस्थापना होण्यापूर्वी आपण या सर्व गोष्टी आहेत, त्या ज्या वस्तू आहेत तुटलेल्या फुटलेल्या आहेत त्या सर्व घराच्या बाहेर काढून टाकायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होईल, आपल्या घरातील वातावरण प्रसन्न होईल, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. स्वच्छतेशिवाय केलेल्या भक्तीचं फळ आपल्याला मिळू शकणार नाही. फक्त तुम्ही भक्तीच केली तर आपल्याला त्याचं फळ मिळू शकणार नाही. त्याबरोबर स्वच्छताही तेवढीच महत्त्वाची आहे. आपल्या घरामध्ये घटस्थापना झाली की त्यानंतर तुम्ही दररोज नऊ दिवस आपल्या घरातील वातावरण प्रसन्न ठेवण्यासाठी दिवसातून एकदा किंवा सकाळ संध्याकाळ तरी ऊद घालायचं आहे. ऊद घालायचं म्हणजे काय करायचं तर एक मातीचं भांडं घ्यायचं, तर त्यामध्ये कोळसा पेटवून म्हणजेच कोळसा प्रज्वलित करायचा आहे. त्यावरती उदाची पावडर मिळते, तुम्ही पूजा भांडारच्या दुकानामध्ये मागितली तरी तुम्ही ती घेतली तरी चालेल, किंवा मग तुम्ही तुमच्याकडे जे धूप आहे तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याचा त्या उदाचा धूर होतो आणि खूप छान असं वातावरण तयार होतं. त्या उदाचा वासही खूप छान येतो. असं इतकं सुंदर आणि पवित्र वातावरण जर तुमच्या घरामध्ये राहिलं तर देवी आई नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्या घरामध्ये देवी आई अखंड वास करेल. एकदा का आपण दसऱ्याची साफसफाई करायला सुरुवात केली, म्हणजे तुम्ही किचन असेल किंवा घरातील कुठलीही दसऱ्याची साफसफाई करत असाल तर पूर्ण दसरा होईपर्यंत मांसाहार हा आपल्याला पूर्ण बंद करायचा आहे. कारण देवी आईला शुद्धता, शांतता, सात्विकता अतिशय प्रिय आहे. त्यामुळे नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये आपल्या मनातही विचार येऊ नयेत मांसाहार खाण्याबद्दल किंवा करण्याबद्दल. त्याबरोबरच बघा, आपल्या घरातील जे काही दरवाजे असतील ते आपण उघडझाप करताना बराच वेळा त्यातून आवाज येतो आणि दरवाजा उघडझाप करताना तसा आवाज येणं हे सुद्धा आपल्याकडं चांगलं मानलं जात नाही. त्यामुळे सुद्धा निगेटिव्हिटी निर्माण होते असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, नवरात्री येण्याआधीच किंवा जेव्हाही तुमच्याकडे दरवाजाचा असा आवाज येत असेल, दरवाजाच्या त्या बिजागिरीमधून आवाज येत असेल तर त्या दरवाजाला ऑइल करायचं आहे. तर त्याच्या जे होल असतात किंवा जे हुक असतात तर त्यामध्ये तेल सोडायचं आहे. तेल सोडल्यामुळे हा असा आवाज येणार नाही. असा आवाज आला तर त्यामध त्यातून सुद्धा एक निगेटिव्हिटी तयार होते, एक नकारात्मक ऊर्जा तयार होते. तो आवाज येणं चांगलं नसतं असं म्हटलं जातं. त्यामुळे नवरात्री येण्याआधी आपल्याला दरवाजांना ऑइल करून घ्यायचं आहे, दरवाजेसुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे नवरात्री येण्याआधी जर आपण योग्य त्या प्रकारे साफसफाई केली, भंगार रद्दी जे काही असेल ते काढून टाकलं, तुटलेल्या फुटलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, बंद पडलेले घड्याळ, जुने कॅलेंडर, जे काही अशा वस्तू आहेत तर त्या काढून टाकल्या तर आपल्या घरातील बरीच नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. त्यामुळे आपल्या घरातील वातावरणही शुद्ध, पवित्र, प्रसन्न होईल आणि आदिमायेचा आशीर्वादही आपल्याला नक्कीच मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला जमेल तेवढी कामे नक्कीच करा. यामुळे आपल्या घरामध्ये देवीचा अखंड वास राहील आणि देवीचा आशीर्वादही आपल्याला मिळेल.
तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.